मंडळी रामराम. मी sadashiv adkine, राहणार इंजनगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. मी माझ्या शेताची आहे नैसर्गिक कुंपण म्हणूयात आपण याला. यातून कुठलाही प्राणी आतमध्ये येऊ शकत नाही. बांधाच्या कडीने अडीच तीन फुटावर एक रोप या हिशोबाने याची आता जून महिन्यात पहिलं पाऊस पडलं की लागवड करायला पाहिजे. सामायिक बांध सोडून एक चार फूट आतमध्ये जर हे लावलं तर याचं चार फूट रुंदीचं खूप छान फेन्सिंग होते. आज नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी घेतलेला हा व्हिडिओ. याचं एक वैशिष्ट्य म्हणजे याच्यापासून जोराचे वारे, वादळ या यापासून सुद्धा आपल्या शेतीचं संरक्षण करता येते. याला जी फळं लागतात या फळांपासून विविध प्रकारचे बाय प्रोडक्ट बनतात, त्याच्यामुळं याचीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर विक्री होते. कमीत कमी पैशात आपल्या शेतीची पस्तीस चाळीस वर्ष राखण करण्यासाठी या नैसर्गिक कुंपणाचा आपण उपयोग करू शकतो. हे बघू शकताय, कुठलाही प्राणी आतमध्ये येऊ शकत नाही, जसे की रोही, डुक्कर, बंदर, माकड, वानर, ससे, हरणं, निलगाई, डुकरं, कोणताच प्राणी आतमध्ये येत नाही. छान फेन्सिंग होते, हे आपण बघताय. लाईव्ह फेन्सिंग आहे हे. आजचा व्हिडिओ इथं मुद्दाम आपण शेअर करत आहे. जर याच्याविषयी काही सविस्तर माहिती पाहिजे असेल किंवा जर येऊन पाहणी करायची असेल, व्हिजिट द्यायची असेल तर आपण आमच्या इथे येऊन बघू शकता. आमचा पत्ता ओम गार्डन मंगल कार्यालयाच्या बाजूला वसमत एस टी बस स्टँडपासून दोन किलोमीटर अंतरावर आहे आणि आमचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव चौतीस शून्य एक वीस छत्तीस. धन्यवाद.